नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आय हाताने कशा पद्धतीने तयार करायचं आहे, खूप छोटीशी स्ट्रीक आहे पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी मी असा चार पदरी सुईमध्ये धागा टाकून घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, सुई हे बघा सुई अशा पद्धतीने टाकायची आहे. आणि त्यानंतर बघा इथपासून जिथपासून तुम्हाला जेवढं आय करायचं आहे तेवढं इथून सुई टाकायची आहे. आणि जिथून आपण धागा टाकलेला आहे तिथून अशा पद्धतीने अर्धी बंदी काढायची नाही आपल्याला, अर्धीच व्यवस्थित ठेवायची आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं आहे, असे नॉट टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढं आय एकाच एकीकडेच आपल्याला हा धागा ओढायचा आहे बघा. जेवढा तुम्हाला आय तयार हवं आहे त्याच पद्धतीने इथे तुम्हाला टाके टाकायचे आहे बघा. हे बघा दोन झालेले आहेत आपले. एकीकडेच आपल्याला धाग्याचं डायरेक्शन एकीकडेच ठेवायचं आहे. हे बघा तीन, तुम्हाला जेवढं आय तयार हवं आहे तेवढं तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. टाकलेले आहे मी चार, झालेले आहे आपले पाच, हे बघा सहा, हे बघा सात आणि परत एक टाकून घेते मी. तर बघा आपल्याला जेवढं आय हवं आहे तेवढे आपण टाके टाकून घेतलेले आहे. आता काय करायचं, आपण जिथे टाके टाकलेले तिथे आपल्याला या अंगठ्याच्या सहाय्याने दाबून ठेवायचं आहे आणि सुई अशी आपली ओढायची आहे बघा. पूर्ण आपल्याला धागा व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा खालच्या साईडने असा वेगळ्या साईडने असं डायरेक्शनमध्ये ओढायचं आहे बघा. आपला आय बघा किती सुंदर असं तयार झालेलं आहे. त्यानंतर सुई आपली इथे आतमध्ये टाकून इकडे पाठीमागे आपण आता फिटिंग करून घेऊयात बघा. इथे एक दोन टाका टाकून अशा पद्धतीने इथे फिटिंग करून घ्यायची आहे बघा. परत एक आय करून दाखवते बघा किती सुंदर असं तयार झालेलं आहे कमी वेळात बघा.
बघा परत एक आय करून दाखवते तुम्हाला. बघा सुई अशा पद्धतीने घ्यायची आहे. बघा हे बघा परत जेवढं आय तयार करायचं आहे आपल्याला त्याच पद्धतीने व्यवस्थित असं हे बघा अशा पद्धतीने सुई टाकलेली आहे मी. परत आता तुम्हाला जेवढे नॉट हवे आहे तेवढे नॉट टाकायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वाची पण आहे. हे बघा असा व्हिडिओ मी अजून तुम्ही बघितला सुद्धा नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा मी पूर्ण इथे नॉट टाकून घेते. तर बघा मी इथे टाके टाकून घेतलेले आहे. हे बघा टाके असे दाबून ठेवायचे आहे तुम्हाला आणि सुई ओढायची आहे. आणि सुई अशी आपल्याला हे बघा इकडे धागा ओढायचा आहे या डायरेक्शनमध्ये. बघा आपला आय किती सुंदर असं जाळीदार तयार झालेला आहे. बघा कुठेच हे बघा किती सुंदर तयार झालेला आहे, कमी वेळात आणि घट्ट मजबूत तयार होतं. बघा त्यानंतर सुई अशी आतमध्ये टाकून त्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा खूप वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्ध पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर आपलं I button तयार झालेलं आहे. धन्यवाद.